रामकृष्ण हरी मंडळी, आजचा दिवस जो आहे तो सर्व माझ्या ताईसाठी आनंदाचा दिवस आहे, कारण की आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की आता नवीन फॉर्म भरण्याची तारीख कोणती जाहीर झालेली आहे आणि तसं ज्यांचे रिजेक्ट आणि पेंडिंग झालेले आहेत त्यांनीसुद्धा काय करायचं आहे आणि कसं तुमचं जे रिजेक्ट आणि पेंडिंग राहिलेला फॉर्म आहे ते अप्रूव्हल होणार आहे. तर चला, मी माऊली नरवाडे तुमचं सर्वांचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये किसान जनता हेल्पलाईन या यूट्यूब चॅनलमध्ये. जर चॅनलवरले व्हिडिओ आवडत असाल तर लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा असं मी म्हणणार नाही, कारण की तुम्हाला जो व्हिडिओ आवडत असेल, तुमची जर काही तुम्हाला माहिती मिळत असेल तरच या व्हिडिओला सबस्क्राईब करा. तसं काही चॅनलला हे करायचं काही हे तेवढं हे नाही, तर फक्त एवढं करा की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणे की ज्या गोरगरीब आहेत त्यांच्याकडे सुद्धा हा व्हिडिओ पोहोचल. तर चला मग व्हिडिओला सुरू करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सांगणार आहे की आज खूप ताईने, आज कमीत कमी एक महिना झालं ताईनं काय केलेलं आहे की मला सतत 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 मेसेज केले आहे की आम्हाला तारीख सांगा, आम्हाला तारीख सांगा, आमचा फॉर्म भरायचा राहिला आहे, आमचा फॉर्म भरायचा राहिला आहे. तर त्या ताईंना सांगतो की आता तुमचा हे वेळ संपलेला आहे आणि तुम्हाला एक मोठी खुशखबर झालेली आहे. आता काही चिंता घ्यायची नाही. हे भाऊ आहे ना, तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही, फक्त आमच्याशी जुडे राहा आणि जास्तीत जास्त आम्ही जे व्हिडिओ टाकतो ते शेअर करीत राहा. तर बघा ताईंनो, आता काय झालेलं आहे तुम्हाला सर्वांना माहिती आहे की जुलै महिन्यामध्ये या योजनेची सुरू झाली होती आणि पंधरा ऑक्टोबरला हा जो आहे जो फॉर्म भरण्याची शेवटची तारीख आहे ती बंद केलेली होती आणि पंधरा ऑक्टोबर आणि नोव्हेंबरपर्यंत सर्वांना याचे पाच हप्ते भेटलेले, त्या स्वरूपामध्ये सात हजार पाचशे रुपये भेटलेले आहेत. पण आता काय काय ताईंचे असे आहेत की फक्त दोन कोटी चाळीस लाख ताईंनाच याचा लाभ भेटलेला आहे. अजून खूप अशा ताई येतात त्यांचा की पेंडिंग आणि रिजेक्ट झालेला आहे आणि त्यांना यांचा लाभ भेटलेला नाही आहे. तर हा व्हिडिओ आजचा त्याच ताईसाठी आहे. त्यांना सर्वांना जे फॉर्म भरण्याची तारीख आहे ती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघत जा, जेणेकरून तुमचा सगळा डाऊट जे आहे ते क्लिअर होत असेल. आणि आता काय करायचं माहिती आहे का ताईंनो, तुम्हाला जे माहीत आहे ज्यांना हप्ते पाच पाच भेटले होते, ज्यांना सहाव्या हप्त्याची गरज आहे, जे सहाव्या हप्त्याला मी खूप कमेंट ऐकल्या की सहावा हप्ता कधी येणार आहे, सहावा हप्ता कधी येणार आहे. तर सहावा हप्ता हे जे आहे ते तुम्हाला सहा डिसेंबर रोजी तुमच्या खात्यामध्ये ॲडिट करण्यात येणार आहे. डी बी टीद्वारे तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला मॅसेजसुद्धा आलेला दिसेल सहा तारखेला. तर सहा तारखेला सर्व ताईंना सांगू इच्छितो की मी सहा तारखेला तुमचा सर्वांचा सहावा हप्ता पडणार आहे. आता विषय झाला ज्यांचा फॉर्म भरायचा राहिलेला आहे त्यांच्यासाठी. तर सर्व ताईंना सांगू शकतो की नवीन फॉर्म भरण्याची तारीख हे डिसेंबर महिन्यामध्ये ठरवण्यात आलेली आहे. डिसेंबर महिन्यामध्ये ती कोणती तारीख आहे की त्या तारखेला तुमचा फॉर्म हा स्वीकारला जाणार आहे, संपूर्ण अप्रूव्हल होणार आहे, ती तारीख तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की पंधरा ऑक्टोबरला फॉर्म बंद झाला होता. तिथून तर आतापर्यंत तर तिथंच तुम्हाला सांगितल्या गेलं होतं की तुमचे जे फॉर्म आहेत ते महायुती सरकार आल्यावरच चालू होणार आहेत किंवा जर दुसरं महाविकास आघाडी आलं तर तुमचे फॉर्म हे चालू होणार नाहीत, कारण की महायुतीनंच ही योजना सुरू केलेली होती. आता महायुतीनं ही योजना सुरू केली असल्यामुळे आता महायुतीचा ह्या विजय झालेला आहे आणि आता मुख्यमंत्रीपदीसुद्धा या दोन दिवसामध्ये निवड होणार आहे. त्यामुळं आता जे एकवीसशे रुपये जी वाढवण्याची बात होती तीसुद्धा आता स्पष्ट झालेली आहे आणि नवीन मुख्यमंत्री जे होते ते तुम्हाला लवकरात लवकर याविषयी सांगतील की आता तुमची जी हप्ता तुम्हाला कधी येणार आहे आणि तुम्हाला म्हणजे की किती वेळामध्ये येणार आहे. त्यांना आता एक तारीख जाहीर केलेली आहे की सर्वांना सहा डिसेंबरला हप्ता या त्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आता फॉर्म भरण्याची तारीख, तर फॉर्म भरण्याची तारीख ही सर्वांना सांगितलेली आहे की हा फॉर्म भरण्याची तारीख ही अकरा डिसेंबर ठरवण्यात आलेली आहे. तर ज्या ताईंचा फॉर्म राहिलेला आहे त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे, कारण की खूप दिवस झाले मला ताईंनी कमेंट केल्या होत्या, अशा खूप पाचशे कमेंट होत्या की ज्या ताईने मला केलेल्या होत्या की आमचा फॉर्म राहिलेला आहे. तर त्या ताईंसाठी सांगतोय, अकरा डिसेंबर ही फॉर्म भरण्याची तारीख ठरलेली आहे आणि ज्या ताईने मला फॉर्म पाठवलेले आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सूचना, अकरा डिसेंबरपर्यंत तुमचे फॉर्म सर्वांचे भरून देण्यात येतील. आणि ज्या ताईंना फॉर्म भरायचा आहे, ज्या ताईंचा फॉर्म राहिलेला आहे त्यांनीसुद्धा लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. तुम्हाला मी या व्हिडिओच्या शेवटी एक नंबर देणार आहे, त्या नंबरवर कॉल करा लवकरात लवकर आणि या नंबरवर जाऊन तुम्ही तुमचं लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. जे काय लय काय चार्जेस लागणार नाही, थोडे चार्जेसमध्ये तुमचा फॉर्म भरून दिल्या दिल्या जाईल. आणि लवकरात लवकर या नंबरवर कॉल करा, तुमचा ताईंनो जे फॉर्म आहे त्याचे सर्व कागदपत्र पाठवा आणि आम्ही तुमची जेव्हा चालू होईल तेव्हा लवकरात लवकर भरून दिल्या जाईल. तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर लवकरात लवकर कॉल करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.